तासगाव नगरपालिका नगराध्यक्ष पदाच्या विद्यासागर चव्हाण धाबुगडे जवळजवळ निश्चित उमेदवार. भाजपाकडून अधिकृत उमेदवारीची लवकरच घोषणा. तासगाव नगरपालिका निवडणुकीत नगराध्यक्षपदासाठी विद्यासागर चव्हाण धाबुगडे यांची उमेदवारी भाजप पक्षाकडून जवळजवळ निश्चित असल्याचे राजकीय वर्तुळात सांगितले जात आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अनेक दिवसांपासून रखडलेल्या होत्या, परंतु आता त्या लवकरच होणार असल्याचे चिन्हे दिसत आहेत. तासगाव नगरपालिकाच्या थेट नगराध्यक्षपदासाठीच्या अनेक इच्छुक उमेदवारांच्या चर्चेला मात्र उधाण आले आहे. त्यातच विद्यासागर चव्हाण धाबुगडे यांचेही नाव मोठ्या प्रमाणात चर्चेत येते. नवकृष्णा व्हॅली स्कूलच्या संचालिकेच्या पदावरून संस्थात्मक प्रशासनाचा अनुभव असलेल्या विद्यासागर चव्हाण तासगाव शहरातील महिलांच्या प्रमुख समस्या ओळखून त्यावर काम करण्याची संधी मिळाल्यास ठोस परिणाम साधू शकतात. MBA पर्यंत उच्च शिक्षण संपादन केलेल्या विद्यासागर चव्हाण यांचे वक्तृत्व प्रभावी असून जनतेशी संवाद साधण्यात त्यांचा अनुभव लक्षवेधी ठरतोय. विद्यासागर यांचा कौटुंबिक पार्श्वभूमीही ठळक आहे. माजी नगराध्यक्ष दिनकरदादा धाबुगडे व माजी नगरसेविका जयश्री वहिनी चव्हाण धाबुगडे यांची सून आणि भाजप युवा मोर्चा तासगाव शहर अध्यक्ष सागर चव्हाण धाबुगडे यांची पत्नी आहेत. भाजप पक्षाच्या वतीने विद्यासागर चव्हाण यांना तासगावच्या महिला व सर्वसामान्यांच्या हितासाठी ठाम, कार्यक्षम व प्रगल्भ नेतृत्व म्हणून पुढे आणले गेले असून त्यांची उमेदवारी जवळजवळ पक्की असल्याचे सांगितले जाते. त्यांचे नगराध्यक्षपदाच्या निवडीमध्ये बाजी मारतील अशी चर्चा देखील जोर धरू लागली आहे. महाराष्ट्र मराठी न्यूज, आबासाहेब चव्हाण, तासगाव.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.